अबब, सहा हजार बालकांना दंतरोग? होय, आपण जे वाचताय ते शीर्षक बरोबर आहे किंवा जे ऐकलंय ते बरोबर आहे. अलीकडे दात किडण्याचं प्रमाण वाढलं आहे. हे राष्ट्रीय बालस्वास्थ्याअंतर्गत तपापासणी ज्यावेळा केली गेली त्यावेळेला सिद्ध झालेलं आहे. ल अन्नपदार्थाचे पचन होण्यासाठी व्यवस्थित चावून खाणे महत्त्वाचे आहे. त्यासाठी दात चांगले असणे गरजेचे असते. मात्र सध्याच्या बदललेल्या जीवनशैलीमुळे आणि मुलांमध्ये गोड चिकट पदार्थाचे आकर्षण असल्याने दंतरोगही वाढत आहेत. परिणामी बालकांमध्ये दात किडण्याचे प्रमाण वाढले आहे. गेल्या वर्षभरात लातूर जिल्ह्यात फक्त पाच हजार नऊशे छप्पन मुलांमध्ये दाताचे आजार आढळून आले आहेत. राष्ट्रीय बालस्वास्थ्य कार्यक्रमांतर्गत शून्य ते अठरा वर्षे वयोगटातील बालक व विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी करण्यात येते. तपासणीसाठी जिल्ह्यात एकूण तीस वैद्यकीय पथके आहेत. या पथकामार्फत अंगणवाडीतील बालकांची वर्षातून दोनदा तर शाळेतील मुलांची वर्षातून एकदा तपासणी करण्यात येते. तपासणीदरम्यान आजार आढळून आल्यास औषधोपचार करण्यात येतात, तसेच उपचारासाठी संदर्भित करण्यात येते. त्यामुळे गोरगरीब कुटुंबास मोठा आधार मिळत आहे. पाच हजार बालकावर मोफत उपचार. राष्ट्रीय बालस्वास्थ्य काम कार्यक्रमांतर्गत वर्षभरात तीन लाख सत्याहत्तर हजार तीनशे बावन्न मुलांची तपासणी करण्यात आली. त्यात पाच हजार नऊशे छप्पन बालकांमध्ये दंतरोग आढळून आला आहे. त्यातील पाच हजार पंच्याहत्तर मुलावर मोफत उपचार करण्यात आले आहेत. दंतरोगात दात किडणे, दात पिवळे पडणे, नवीन दात येणे परंतु दुधाचा दात तसाच राहणे असे आजार आहेत. विशेषतः दात किडण्याचे प्रमाण सर्वाधिक आहे. या संदर्भामध्ये दंतरोगतज्ञ डॉक्टर चेतन चावरे काय म्हणतात की चॉकलेट, पिझ्झा अशा गोड आणि चिकट पदार्थामुळे मुलांमध्ये दात किडण्याचे प्रमाण वाढले आहे. दातांना खड्डा पडतो आणि कीड लागते, त्यामुळे लवकर उपचार घेणे महत्त्वाचे आहे. प्रत्येकानेच दिवसातून दोनदा ब्रश करावा, पौष्टिक आहार घ्यावा हे चांगले. तर डॉक्टर अशोक सारडा, निवासी वैद्यकीय अधिकारी असं म्हणाले, कॅल्शियमयुक्त आहार घेणं चांगलं. मुलांनी चॉकलेट खाणे टाळावे. रात्री झोपताना गोड पदार्थ खाऊ नयेत. तसेच सकाळी आणि रात्री ब्रश करावा. कॅल्शियमयुक्त आहार घ्यावा, हा त्यांच्या फायद्यासाठी असेल. एकंदरीत जर बघितलं तर चेहऱ्याची ठेवण आकर्षक असण्यासाठी दात हे अन्न चावण्याबरोबरच व्यवस्थित बोलण्यासाठीही महत्त्वाचे आहेत. दातामुळे चेहऱ्याची ठेवणही आकर्षक दिसते. त्यामुळे दातांची काळजी घेणे आवश्यक असल्याचे दंतरोगतज्ञ डॉक्टर चेतन चावरे यांनी सांगितले आहे. आता सुट्ट्याचा दीर्घ कालावधी बघता आणि शाळा सुरू झाल्यानंतरसुद्धा मुलांनी सातत्यानं चॉकलेट, पिझ्झा आदी आणि चिकट पदार्थ खाण्याचं टाळणं अत्यंत आवश्यक आहे.
मुलांचा निरागस चेहरा आणि हसरं त्याचा हास्य किंवा हसरा चेहरा हे अत्यंत छान पद्धतीनं आकर्षित करून घेत असतात. परंतु ज्या मुलांना सातत्यानं चॉकलेट खायची आणि पिझ्झा खायची सवय आहे किंवा दोन्हीपैकी अनेक पदार्थ आणि असे चिकट पदार्थ खातात, त्यांचे दात चिकटणं, दात अस्वच्छ दिसणं, हळूहळू ते किडणं यासारखे आजार त्यांना होतात. या अनुषंगाने विचार करता आता आईवडिलांनीही अट्टहास ठेवणं आवश्यक आहे. मुलांना जाणीवपूर्वक प्रत्येक गोष्टीला त्यांचं अभिनंदन करण्याला करताना चॉकलेट देणं टाळता आलं पाहिजे. त्याबरोबरच वेगवेगळी फळं त्यांना दिली पाहिजेत. त्यासोबतच कॅल्शियमयुक्त आहार कसा मिळेल या संदर्भामध्ये सुद्धा आपण दक्षता घेतली पाहिजे. म्हणजेच तुम्ही जर नीट लक्ष देऊन आपल्या मुलांच्या वाढीमध्ये त्यांचे दात चांगले राहण्यासाठी दोनदा ब्रश करायला संधी दिली, त्याच्या आवडीचा ब्रश घेतला किंवा खूपच लहान मुलं आवडीचा रंगाचा ब्रश घेतात तो सुद्धा त्यांच्या आवडीनं तो घेतला पाहिजे. आणि सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळा आपल्या सोबतीने मुलांना दात घासायला प्रेरणा दिली पाहिजे आणि त्याचं दात घासल्यानंतरचं दररोजचं कौतुक करणं हे त्यांनासुद्धा अभिप्रेत आहे, जेणेकरून मुलांना सकाळ संध्याकाळ दात घासण्याची सवय लागेल. शिवाय दात घासल्यानंतर संध्याकाळी झोपण्यापूर्वी दुसरं काहीही खाऊ नये हे पण मुलांना सांगणं अपेक्षित आहे. तेव्हा ही काळजी आपण घ्यालच. धन्यवाद.